विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर.
dapoli मतदारसंघाची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर आहे. महायुतीच्या सरकारने येथील आमदार योगेश कदम यांना 3,500 कोटींपेक्षा जास्त निधी दिला आहे. या विधानसभा निवडणुकीत महायुतीला 170हून अधिक जागा मिळाल्याशिवाय राहणार नाही. ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारांशी गद्दारी केली, ज्यांनी धनुष्यबाण गहाण ठेवला, अशांना कोकणातील जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असे सांगत तुमच्या लाडक्या आमदार योगेश दादाला येत्या निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने आमदार बनवा, मी त्यांना नामदार केल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी दिली. योगेश कदम यांच्या प्रचारसभेत मुख्यमंत्र्यांनी खणखणीत भाषण करून विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की, येत्या 23 तारखेला विजयी फटाके एवढे वाजवा की ज्यांचा आवाज बांद्र्याच्या मातोश्रीपर्यंत गेला पाहिजे. आदित्य ठाकरे सांगतात, मी रामदासभाई कदमांना काका म्हणायचो, मग त्याच काकांच्या पाठीत खंजीर खुपसून वडील मुख्यमंत्री झाले आणि पोरगा काकांचं पर्यावरण मंत्रीपद हिसकावून घेत स्वतः नागोबासारखा पदावर बसला. त्यामुळे कोणी कोणावर टीका करायची याचे भान आदित्य ठाकरे यांना नसून त्यांचे राजकारण म्हणजे पोरखेळ असल्याचा टोलाही नामदार शिंदे यांनी उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांना लगावला.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.